अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज सत्यनारायण पुजन किती वाजता करायचं आहे, सत्यनारायण पुजन कशासाठी करायचं, बारा पौर्णिमा सत्यनारायण पूजनाचं फळ काय आहे, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराज जे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सगळ्यात प्रथम सत्यनारायण पुजन का करावं? घरामध्ये आर्थिक चणचण असेल, घरामध्ये पैशाची व्यत्यय असेल, पैसा टिकत नसेल, काही काम होत नसेल, तर आपण आर्थिक उन्नतीसाठी पैसा सगळ्याला पाहिजे असतो. सेवा करायला जीवार येतं, पण पैसा सगळ्यांना पाहिजे. देह हरी पलंगावरी आयतं पाहिजे, राईस प्लेट कार्यक्रम आहे सगळा, तसं नाही होणार. तुम्हाला सेवा करणं महत्वाचं आहे. सत्यनारायण पुजन कोणीही करू शकतं, कोणत्याही पौर्णिमेपासून तुम्ही सत्यनारायण पुजन स्टार्ट करू शकता. घरच्या घरी पुजन करायचं आहे. आपण तीन सुपाऱ्या मांडून जे मागच्याच मी व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे त्याप्रमाणे सत्यनारायण पुजन आहे ते साधं आणि सोपं करा. सत्यनारायणची कथा तरी वाचा, सत्यनारायणचं पुजन स्वतः तरी करा. गणपतीचं पुजन करायचं, गणपती कुलदेवता पुजन, सत्यनारायण वरुण देवता पुजन, वरुण देवतेची सुपारी, ह्या सगळ्या सुपाऱ्या ठेवून आपण साधं आणि सोपं सत्यनारायण पुजन करू शकतो. कुलदेवता, वरुण देवता, गणपती देवता हे, आणि आपल्या घरामध्ये बाळकृष्ण, सगळ्यांच्या घरात बाळकृष्ण आहे, तो नुसता ठेवलेला आहे. त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला दर पौर्णिमेला तरी अभिषेक तरी करायला पाहिजे. श्री सुक्त, पुरुष सुक्त, सोळा वेळा नाही जमलं तर एक वेळा तरी आपण अभिषेक करायला पाहिजे दर पौर्णिमेला. आणि सत्यनारायण त्यांना त्यांना काय पाहिजे? काहीच नाही पाहिजे तुमच्याकडून. साधा प्रसाद करा, शिऱ्याचा, दूध शिरा जो असेल रवा किंवा खडी साखर ठेवा, फळं ठेवा, सत्यनारायणची पोथीचं वाचन करा. त्याच्यासोबत सत्यनारायणच्या पोथीसमोर आपण व्यंकटेश स्तोत्र वाचा, श्री सुक्त वाचा, नवार्ण मंत्र वाचा, सिद्धकुंजिका स्तोत्र घ्या. आणि सत्यनारायण पुजन केल्याचे खूप लोकांना खूप अनुभव आलेले, लोकांची आर्थिक उन्नती झालेली आहे. घरच्या घरी साध्या पद्धतीने दर पौर्णिमेला. कसं असतं, तुम्ही नवीन नवीन एक दोन पौर्णिमा करणार आणि नंतर सोडून देणार, फरक नाही पडणार. मग खूप जण म्हणतात आम्हाला फरकच नाही पडत, आम्ही महाराजांची एवढी सेवा करतो, आयुष्यभरापासून सेवा करतो. खूप जण म्हणतात आम्ही पन्नास वर्षापासून सेवा करतो, पण आम्हाला फरकच नाही पडत. तर फरक कस का पडणार आहे? तुमचं मन समाधानी नाहीये, तुमचं मन स्थिर नाहीये. मन स्थिर नसेल, तुम्हाला फक्त असं वाटतं की सत्यनारायण पुजन केलं आणि लगेच पैसे भेटले पाहिजे, असं कधी होणार नाही, असं कधी होत पण नाही. आपल्या मानसिक समाधानासाठी, मन स्थिर करण्यासाठी तुम्ही सत्यनारायण पुजन करायचं. आज गुरुपुरुष अमृत योग आहे. आजच्या योगावर संध्याकाळी सहा साडेसहा वाजता संध्या सत्यनारायण पुजन आपण मांडू शकता. घरच्या घरी पुजन करायचं, पूजनाची मांडणी करायची. काही काही जण रोज सत्यनारायण करता, एकशे आठ सत्यनारायण करता, काही काही जण एकावन्न सत्यनारायण करता, काही काही एकवीस दिवस करता कंटिन्यू. रोज पूजा करायची, रोज पूजा ठेवायची.
ते पण करता. तुम्ही तेवढं जरी नाही जमलं तर दर पौर्णिमेला तरी सत्यनारायण करायला पाहिजे. साधा आणि सोपा आहे. महिला भगिनी खूप करतात, खूप जण करतात आणि त्यांचे खूप प्रचंड अनुभव आहे. खूप जणांचे घर झाले, संतान प्राप्ती झाली, खूप जणांना आर्थिक उन्नती झाली, खूप जणांचे कर्जबाजारीपणा आहे, खूप जण म्हणतात आमच्या घरात पैसा टिकत नाही, पैसा खूप येतो टिकत नाही. तर त्यासाठी मग सत्यनारायण पूजन खूप साधं आणि सोपं, काहीच विना खर्चिक. पोथी वाचायचे कष्ट आहे, तेवढे कष्ट तर घ्यावं लागेल आपल्याला. राईस प्लेट कार्यक्रम नाही होणार, सगळं आयतं नाही भेटणार आपल्याला. श्री सुक्त असेल तर सोळा वेळा वाचा. दर पौर्णिमेला श्री सुक्त सोळा वेळा वाचलं तर आर्थिक उन्नती शंभर टक्के आहे. पण त्याच्यासोबत आपल्याला कष्ट पण करायला पाहिजे, आपलं मन प्रामाणिक पाहिजे. आपण कोणाला लुबाडलं, कोणाला त्रास दिला आणि कितीही सेवा केली तर ती शून्य होत असते, त्या माणसाला जात असते. म्हणून सत्यनारायण पूजन आपण संध्याकाळी सहा साडेसहा वाजता करावं. ते केल्यानंतर आरती करायची, त्यांना वरण भात भाजी पोळीचा नैवेद्य दाखवा आणि सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपण मन स्थिर करून सेवा आहे ती सेवा करायची. सत्यनारायणचा प्रसाद फक्त घरच्यांनी घ्यायचा, बाहेरच्यांना द्यायचा नाही. नाही तर सत्यनारायण केलं या प्रसादाला, तसं नाही. तुम्ही वर्षभर वर्षभर आहे ते स्वतः घरच्या घरी सत्यनारायण पूजन करा, पण वर्षातून दोन वेळेस किंवा वर्षातून एकदा तरी ब्राह्मणांच्या हातून सत्यनारायण पूजन करा. ब्राह्मण देवताचं पण पूजन झालं पाहिजे, ब्राह्मण देवता ब्राह्मणांचं पण पाद्यपूजन झालं पाहिजे. ब्राह्मणांना घरी बोलून सत्यनारायण पूजन करायला पाहिजे. आपण घरच्या घरी करतो, समजा आपण डॉक्टर आहे, आपण डॉक्टर सारखे होऊ शकतो का? डॉक्टरकडे जातोच ना आपण, तर आपण म्हणतो नाही आम्ही डॉक्टर आहे, मग आम्हीच करतो. प्रत्येकाचे कर्म वेगळे आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचं कर्तव्य दिलेलं आहे. म्हणून ब्राह्मणांकडून सत्यनारायण पूजन आहे ते वर्षातून एकदा तरी करायला पाहिजे. ब्राह्मणांकडून म्हणतोय, आपण तर करतो, आपण आपलं स्वतः करू शकता. ब्राह्मणाकडून एक वेळा करायला पाहिजे. त्यांनी केलेली पूजा पण वेगळी असते, ते व्रत वेगळं वेगळं असतं, ते तेज वेगळं असतं. कारण की ब्राह्मण देवता त्यांच्याकडून करायला पाहिजे वर्षातून एकदा तरी. आणि बाकी वर्षभर तर आपण दर पौर्णिमेला आपण स्वतः करतो, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.